शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दत्तू भूमी आणि आकाशला घेऊन बाहेर येतो, मात्र त्या ठिकाणी आकाश नसतो. अक्का दत्तूला विचारते की काय रे, कुठे आहे आकाश? आणि त्यावर दत्तू म्हणतो की ते काय समोर. आणि त्यानंतर आकाश जिलेबीच्या गाडीच्या पाठीमागून बाहेर येतो आणि आकाशकडे बघून भूमी आणि अक्काला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे अभिजित त्या चाळीकडे जाण्यासाठी निघालेला असतो, मात्र एक माणूस चाळीकडे जाणारा रस्ता बंद करत असतो. त्यामुळे अभिजित खूप वैतागतो आणि त्या माणसाला विचारतो की हा रस्ता बंद का केलाय? त्यावर तो माणूस सांगतो की ते झेंडावंदनासाठी नगरसेविका येणार आहेत, त्यामुळे रस्ता बंद केलाय. तुम्हाला तुमची गाडी इथेच ठेवावी लागेल आणि पुढे पायी पायी जावं लागेल. त्यामुळे मग अभिजित पायीच त्या चाळीकडे जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे आकाशला बघून भूमीला खूप आनंद झालेला असतो. ती आकाशला विचारते की हे सगळं काय आहे? त्यावर आकाश म्हणतो की सायकल राणी, तुला जिलेबी आवडते ना, मग आता मी स्वतः तुझ्यासाठी जिलेबी बनवणार आहे आणि तुला भरवणार सुद्धा आहे. आणि ते ऐकून भूमीला खूप आनंद होतो, ती लाजून खाली मान घालते. तर चाळीतील इतर बायका म्हणत असतात की आमच्या लग्नाला इतकी वर्ष झाली पण अजूनही आमच्या नवऱ्यांना माहीत नाही की आम्हाला काय आवडतं ते. भूमी, तू मात्र नशीबवान आहेस बरं का. आणि ते ऐकून आकाश आणि भूमी आनंदाने एकमेकांकडे बघतात. तर अक्का म्हणत असते की उगाच माझ्या पोरांना नजर लावू नका. त्यामुळे मग भूमी लाजून खाली मान घालते. तर दुसरीकडे अभिजित त्या चाळीच्या दिशेने जाण्यासाठी निघालेला असतो. तर इकडे भूमी आकाशला समजावत असते की आता तू इथे जिलेबी करत बसू नको, चल आपण तयार होऊ. मात्र आकाश काही ऐकत नाही. तो भूमीला सांगतो की सायकल राणी, मी स्वतःच्या हाताने जिलेबी बनवणार आहे. तर भूमी त्याचा हात पकडून त्याला तेथून घेऊन जाण्यासाठी निघते, पण आकाश तिला जवळ ओढतो आणि त्यामुळे भूमी एकटक आकाशकडे बघतच राहते. ते एकमेकांकडे बघत हरवून जातात. दुसरीकडे अभिजित रस्त्यावरील लोकांना दुष्यंतचा पत्ता विचारत त्या चाळीच्या दिशेने चाललेला असतो. तर इकडे अथर्व त्याच्या रूममध्ये प्रोजेक्ट बनवत असतो. त्याचवेळी मनू त्या ठिकाणी येते. ती अथर्वला म्हणते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण अथर्व म्हणतो की मी काम करतोय आणि जर तू रोज सारख्याच कटकटी करणार असतील तर मला त्या ऐकायच्या नाहीत. आणि ते ऐकून मनू अथर्वचा लॅपटॉप बाजूला ठेवून देते आणि त्याला म्हणते की मी जे काही सांगते ते तुला ऐकावं लागेल. आणि मग ती अथर्वला म्हणते की आई आणि अभिजित भाऊजी आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत. मात्र अथर्व वैतागून म्हणतो की मनू, तू पुन्हा हे सगळं सुरू करू नको. मात्र मनू म्हणते की अथर्व, मी खरं सांगते, ते दोघेजण आपल्यापासून ताईबद्दल काहीतरी लपवत आहे. कारण जेव्हा मी त्यांच्या रूममध्ये गेले तेव्हा ते ताईबद्दलच बोलत होते, मात्र मला बघून गप्प बसले आणि मग त्यांनी मला तेथून जायला सांगितलं. असं काय आहे जे ते माझ्यासमोर बोलू शकत नाही? मात्र अथर्व म्हणतो की भूमिताईबद्दल ते आपल्यापासून काय लपवणार आहेत?
जे काही आहे ते उघडच आहे ना. पण मनू म्हणते की नाही अथर्व, ते दोघेजण नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, तू प्लीज आईंना याबद्दल विचार. मात्र अथर्व म्हणतो की मनू, तुझ्या या शंका कुशंकापायी मी काही आईला जाब विचारणार नाही. त्यावर मनू म्हणते की तू जाब विचारू नको पण त्यांच्याशी बोल. मात्र अथर्व स्पष्टपणे नकार देतो आणि तेथून जाण्यासाठी निघतो. आणि त्यामुळे मनू चिडून म्हणते की अथर्व, तुझी आई वाटते तितकी ट्रान्सपरंट बाई नाही, ती एक नंबरची स्वार्थी बाई आहे, आतल्या गाठीची आहे. आणि ते ऐकून अथर्व रागाच्या भरात मनूवर हात उगारतो आणि त्यामुळे मनू खूप घाबरते. तर अथर्व तिला सांगतो की यापुढे माझ्या आईबद्दल असं काही बोलायचं नाही. आणि मग तो रागातच तेथून निघून जातो. घडलेल्या प्रकारामुळे मनू खूप रडत असते आणि त्याचवेळी रागिनी तिथे येते, त्यामुळे मनू घाबरते. तर दुसरीकडे आकाश आणि भूमी एकमेकांकडेच बघत असतात, त्यामुळे चाळीतील लोक हसत असतात. आणि मग त्यानंतर ते दोघेही भानावर येतात. आकाश भूमीला म्हणत असतो की सायकल राणी, मी तुझ्यासाठी जिलेबी करणार आहे आणि माझ्या हाताने तुला भरवणार आहे, तू प्लीज मला थांबवू नको ना. आणि त्यामुळे मग भूमीचा सुद्धा नाईलाज होतो. ती आकाशला समजवण्याचा प्रयत्न करते पण आकाश काही ऐकायला तयार नसतो. आणि मग त्यानंतर तो जिलेबी बनवायला सुरुवात करतो. तर भूमी प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. चाळीतील सगळ्या लोकांना त्या दोघांचं खूप कौतुक वाटत असतं. मात्र त्यानंतर आकाश म्हणतो की बघ ना गं सायकल राणी, जिलेबी नीट येतच नाहीये, वाकडी तिकडी झालीये. आणि त्यावर भूमी म्हणते की काही हरकत नाही, तू तुझ्या हाताने बनवत आहे ना तेच महत्त्वाचं आहे. आणि ही जिलेबीसुद्धा आपल्या संसारासारखीच आहे, आपला संसार तरी इतरांसारखा कुठे आहे, वेगळाच आहे ना. आणि त्याचप्रमाणे ही जिलेबीसुद्धा सरळ नाही, पण तिला आपण पाकात टाकल्यावर ती गोड होईल आणि तुझ्या हातचा गोडवासुद्धा त्यात आलाच असेल ना. आणि ते ऐकून आकाश खुश होतो. तर भूमी प्रेमाने त्याच्याकडे बघत राहते. तर दुसरीकडे रागिनी मनूला विचारत असते की काय गं मनू, काय झालं, झाल्या का तुझ्या तक्रारी करून? त्यावर मनू घाबरून नाही म्हणते आणि पटकन डोळे पुसते. तर रागिनी तिला विचारते की तुला डाळ वांग्याची भाजी बनवता येते का? मात्र त्यावर मनू काहीच उत्तर देत नाही. तर रागिनी म्हणते अगं असं काय करते, ही भाजी तर तुझ्या ताईची स्पेशालिटी आहे ना, मग तुला बनवता येतच असेल, मला त्याची जरा रेसिपी सांग. आणि त्यावर मनू म्हणते हो. आणि ती रागिनीला त्या भाजीची मोघम रेसिपी सांगते. मात्र रागिनी म्हणते की असं नाही, जरा व्यवस्थित रेसिपी सांग. आणि मग त्यानंतर मनू तिला घाबरतच त्या भाजीची व्यवस्थितपणे रेसिपी सांगायला सुरुवात करते. आणि त्यावेळी ती म्हणते की त्या भाजीत चवीनुसार मीठ टाकायचं, जर मीठ जास्त झालं तर भाजीसुद्धा खारट होईल. आणि त्यावेळी रागिनी तिचा हात पकडून म्हणते की एवढं तर कळतंय ना तुला की मीठ जास्त झालं तर भाजी बिघडेल, मग तू अशी का वागतीये, तू सुद्धा या घरात मिठासारखीच आहे हे लक्षात ठेव, मापामध्ये राहा, उगाच पसरू नको, नाहीतर तुझा संसार खारट होईल. आणि ते ऐकून मनू घाबरून हो म्हणते.
तर दुसरीकडे आकाशने भूमीसाठी जिलेबी बनवलेली असते आणि मग त्यानंतर तो जिलेबी कढईमधून बाहेर काढतो, तर भूमी आनंदानेच त्याच्याकडे बघत असते. आणि मग त्यानंतर आकाश तिला सांगतो की सायकल राणी, आता तू इथून जा, कारण मला तुझ्यासाठी व्यवस्थित गोल जिलेबी बनवायची आहे आणि मग मी तुझ्यासाठी ती घेऊन येईल, तुला सरप्राईज देईल. त्यावर भूमी म्हणते ठीक आहे आणि मग ती तेथून जाण्यासाठी निघते. मात्र आकाश मोठ्याने म्हणतो की सायकल राणी, तू सकाळी झोपेमध्ये असताना मला I love you म्हणत होती ना, आणि ते ऐकून भूमी त्याच्याकडे बघतच राहते. तर दुसरीकडे रागिनी मनूला धमकी देत म्हणत असते की तुला काय वाटलं, तू माझ्या दाराला कान लावून ऐकशील आणि मला काहीच कळणार नाही का? यापुढे या रागिनी पटवर्धनच्या दाराला कधीच कान लावायचा नाही. आणि मग त्यानंतर ती निलांबरीला तिथे बोलावते आणि मनूला सांगते की यांच्याचमुळे मला समजलं की तू आमचं बोलणं चोरून ऐकत आहे, कारण मनूला चोरून बोलणं ऐकताना निलांबरीने तिच्या रूममधून बघितलेलं असतं. तर मनू निलांबरीला विचारते की आई तू असं का केलं? तर निलांबरी म्हणते अगं मग मी दुसरं काय करणार, तुला इतकी चांगली आणि श्रीमंत सासू मिळाली आहे, पण तुला तिची जाणीव नाही, तू कशाला उगाच त्यांची हेरगिरी करतीये. आणि त्याचवेळी अथर्वसुद्धा त्या ठिकाणी येतो, त्यामुळे रागिनी लगेच नाटक करायला सुरुवात करते. ती मनूला प्रेमाने समजावत म्हणते की मनू यापुढे असं करत जाऊ नको, तुला भूमीबद्दल माहिती हवी असेल तर मला सरळ विचार, उगाच आमचं बोलणं दाराला कान लावून ऐकू नको. आणि मग त्यानंतर ती मनूला म्हणते की मी तुझी सासू आहे म्हटल्यावर मी तुला माफ करणारच, पण आणि त्यावेळी अथर्वमध्ये म्हणतो पण मी कधीच माफ करणार नाही. आणि मग त्यानंतर रागिनी हसतच त्याला सांगते की आता तू उगाच तिच्यावर ओरडू नको, एकदा माफ कर तिला. आणि मग ती आणि निलांबरी तेथून निघून जातात. तर अथर्व मनूला म्हणतो की तू आज जे काही केलं ते शेवटचं होतं, जर तुझ्याकडून पुन्हा अशी चूक झाली तर माझा हात हवेत थांबणार नाही एवढं लक्षात ठेव. तर दुसरीकडे एक माणूस अभिजितला दुष्यंतच्या घराचा पत्ता सांगतो आणि मग अभिजित त्या चाळीसमोर येतो. तर इकडे आकाश जे काही बोलत असतो ते ऐकून भूमी पटकन त्याच्या तोंडावर तिचा हात ठेवते, पण त्याचवेळी त्यांच्या टेबलवर असणारी एक वस्तू खाली पडते, त्यामुळे ते दोघेजण खाली वाकतात. मात्र चुकून पीठसुद्धा त्यांच्या अंगावर सांडते आणि मग त्याचवेळी अभिजित त्या गाडीसमोरून निघून जातो. तो आकाश आणि भूमीला बघत नाही. त्यानंतर अक्का आकाश आणि भूमीकडे एक धागा देत म्हणते की मी आज देवीला गेले होते, तेथून तुमच्यासाठी आणला आहे. आणि ते ऐकून या दोघांनाही खूप आनंद होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रघु काका त्या गोवर्धन चाळीमध्ये येतात, मात्र तेथील लोक चोर समजून त्यांना मारणार इतक्यात आकाश तिथे येतो. त्यानंतर दुष्यंत अभिजितला आकाश भूमीबद्दल सांगतो आणि त्यानंतर अभिजित आणि रागिनी कंपनीच्या बाहेर भूमीची वाट बघत असतानाच भूमी त्यांना बघते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.